नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो 5 मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, MIDC, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू 7588601485 व 9834164027.
बीडमध्ये धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आज राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन. बीडमध्ये धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आज राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन हे महाराष्ट्रभर करण्यात आले. धनगर एसटी आरक्षणासाठी पंढरपूर, नेवासा आणि लातूर या ठिकाणी धनगर समाज उपोषण करते. धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषणास बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज बीड जिल्ह्यातील धनगर समाज शिरूर कासार यांच्या वतीने जिजामाता चौक शिरूर येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनगर समाज शिरूर तालुक्याच्या वतीने आपणास हे निवेदन देण्यात येत आहे. आपण हे निवेदन शासनापर्यंत पोहोचावे एवढी आमची कळकळीची विनंती आहे. धनगर समाज हा गरीब समाज असून या धनगर समाजाच्या पाठीमागे या प्रशासनाने जास्त सहकार्य करावं एवढी आमची तुम्हाला विनंती आहे. आमच्या आमच्या आदेशाला नक्कीच तुम्ही सहकार्य करतात.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, बीड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.